परंतु मला हेच सांगायचंय की तुम्ही मतदान कोणाला करता, तुम्ही मतदान कोणाला करता, ते मतदान केल्यावर ते मत जातंय कोणाला याचा पहिला अभ्यास करा. माणूस बघू नका. आमची कुणाच्या माणसाची कोणत्या नेत्याच्या विरोधात, कोणत्या उमेदवाराच्या विरोधात आमची दुश्मनी नाही, आम्हाला सर्वजण सारखे, पण ते मत कुठं जातंय याचा पहिला अभ्यास करा, नंतर मतदान करा, असं मी एवढं सांगतो. आणि कोल्हे साहेब, सर्व जुन्नरकरांनी, तिन्ही संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व कार्यकर्त्यांनी शपथ घेतलेली आहे की कोल्हे साहेब तुम्हाला कमीत कमी 75,000चं लीड देऊन इथून आज जुन्नर तालुक्यामध्ये आम्ही पाठवणार आहोत. एवढंच नव्हे तर कोल्हे साहेब आताच मला निमगाव सभेमध्ये कार्यकर्त्यांनी सांगितलं, आमचं नियोजन झालंय कमीत कमी निमगावमधून साहेब आपला 1,500 ते 2,000चं लीड मिळून दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. खासदार सन्माननीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांचं आगमन झालंय, त्यांचा सर्व सन्माननीय व्यासपीठ आता नामोल्लेख करत नाही, टाइम निघून जाईल. सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि या सभा मंडपामध्ये बसले सर्व पंचक्रोशीतील सर्व आदरणीय ग्रामस्थ सर्वांच्या वतीने साहेब आपलं मनापासून सहर्ष स्वागत करतो. साहेब, मला पहिल्यांदा सांगायला मला अभिमान वाटेल, परवा दिवशी आमची मीटिंग झाली गेलेला, त्यावेळेस मी एक प्रश्न उपस्थित केला होता. आम्ही फोन अनेक वर्ष गाव लेवलला आमचे तानाताने आम्ही फोन कोणाला करायचं आणि आमचं ऐकणार कोण? पण त्यावेळेस आमचे नेते माऊली शेट्टी मला सांगितलं, शेठ तुमची हिंमत नसेल तर मी येऊन फोन करतो, पण तुम्ही असं तोंड पाडून बसू नका, कारण की माझ्या चेहऱ्यावर त्यावेळेस तेजी नव्हती, मी प्रेशरमध्ये होतो. पण माऊली शेट्टी सांगितल्यानंतर माझं पण रक्त उसळलं आणि काल मी तिन्ही संघटनेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे सर्व पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब या संघटनेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, त्याचप्रमाणे काँग्रेस पक्षाचे सत्यजित दादा शेरकर यांचे नेतृत्व करता जुन्नर तालुक्याच्या पक्षाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, साहेब मी सर्वांना फोन केले आणि खरंच मला अभिमान वाटला, एकानेही माझा फोन डावलला नाही आणि वेळेला ठरल्याप्रमाणे ठरल्या ठिकाणी संध्याकाळी नियोजनासाठी उपस्थित राहिले.
हा खऱ्या अर्थाने मला अभिमान वाटतो की सर्वजण एका दिलाने एका मनानं किती व मागचं काही असू द्या, सर्व विसरून एकत्र आले की आपल्याला अन्यायाविरुद्ध लढत द्यायची, आपण एकत्र आलो पाहिजे, अशा मोठ्या विचाराने एकत्र आले. त्यावेळी मी प्रथम सर्व निमगाव सावाच्या ग्रामस्थांचं मनापासून त्यांना मी तिन्ही संघटनेमध्ये सर्व कार्यकर्ते, सर्व नेते यांना सर्व मी खऱ्या अर्थानं त्यांना धन्यवाद देतो. साहेब, मला एकाने विचारलं, अमोल कोल्हे साहेब कोण आहेत? मला विचारलं अमोल कोल्हे साहेब कोण आहेत? मी त्यांना सांगितलं, अरे ज्यांनी 350 वर्षापूर्वी स्वराज्यात राहून दिल्लीचा तख्ता हलवत होते ते छत्रपती शिवाजी महाराज, त्यांच्या जन्मभूमीमध्ये जन्म घेतलेला छत्रपती शिवाजींचा मावळा म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे साहेब. अहो, अमोल कोल्हे साहेब इच्छा थांबले नाही. दुसऱ्याने प्रश्न विचारला, अहो डॉक्टर अमोल कोल्हे साहेब कोण? त्यांना मी सांगितलं, ज्याने दिल्लीच्या संसदेमध्ये जाऊन आपले विचार मांडून सत्ताधाऱ्यांना घाम फोडला ते अमोल कोल्हे साहेब. कारण कोल्हे साहेबांची अनेक भाषणं मी युट्यूबला वाचली, ऐकली, मला राहवलं नाही. मावशी मला बोललं जरा, अहो असं काय करता, मला राहवलं नाही. माझ्याकडे साहेबांचा नंबर नव्हता, मी नंबर घेतला, साहेबांना फोन केला की खरंच साहेब आम्हाला एक स्वाभिमान आहे, ह्या जुन्नरचा एक अभिमान आहे की असा मावळा एवढा संसदेमध्ये तुम्ही दार करतो. आणि त्यावेळेस बाजूचे खासदार आहेत ना, ते एक लक्ष लावून पाहत ऐकत असतात की आता हा मावळा काय करणार आहे. आणि अशा मावळ्याच्या पाठीमागे तुम्हा आम्हाला सर्वांना उभं राहायचं. डॉक्टर साहेब ही लढाई काही पक्षाच्या विरोधातली नाही, ही कोणी व्यक्तीच्या विरोधातली नाही, ही लढाई आहे हुकुमशाहीच्या विरोधात येणार. ही लढाई आहे लोकशाही वाचवण्यासाठी, ही लढाई आहे संविधान वाचवण्यासाठी. कोणी व्यक्ती आणि पक्षाचा विषय केला, कारण आपण हे पक्ष ज्यांची सत्ता आहे ते काय करतात हे सांगण्यात मी टाइम घालत नाही, पण त्यांनी जी आरेरावी चाललेली, जी हुकुमशाही चाललेली ती मोडीत काढण्यासाठी करायची. आता त्या हुकुम जे सत्ताधारी त्यांचे कार्यकर्ते सांगतात, अहो त्यांनी रोड केले, राम मंदिर बांधलं, डॉक्टर आपल्या भाषणात सुद्धा आपण तो उल्लेख केलेला आहे, 370 कलम हटवलं, हो चांगलंच आहे ना, त्यांचं स्वप्न नका. पण मला हे विचारायचे पुढे जाऊन, ज्यावेळी 150 वर्षापूर्वी इंग्रजांचं राज्य होतं, इंग्रजांनी काय कमी केलं होतं? पहिली रेल्वे चालू केली मुंबई ते ठाणा 1857 मध्ये, मोठमोठ्या इमारती, मोठमोठे हॉस्पिटल बांधले.
तरी आपल्या महापुरुषांनी त्यांना हटवण्यासाठी महापुरुषांना बलिदान का द्यावं लागलं? अरे, ती हुकुमशाही नको होती म्हणून आपल्या महापुरुषांना बलिदान द्यावं लागलं आणि 1947 साली देश स्वतंत्र करावा लागला. तेव्हा मला एवढीच विनंती करायची, जास्त.